सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी चंपाषष्ठी आलेली आहे. बऱ्याच घरांमध्ये कुलदैवत खंडोबा असल्याने घटस्थापना केली जाते. जशी आपण नवरात्रीत घटस्थापना करतो अगदी तशाच पद्धतीने घट उगवला जातो, घट मांडला जातो, अखंड दिवा लावला जातो. तर चंपाषष्ठीच्या दिवशी शंखनाद करून, घंटाध्वनी करून घटावरील खंडोबाचा टाक उचलून घेतला जातो आणि प्रतिपदेप्रमाणे जेव्हा घटस्थापना आपण करतो, मार्गशीर्ष प्रतिपदेला ज्यावेळी आपण घटस्थापना करतो, अभिषेक करतो देवांच्या खंडोबाच्या टाकावर, तशाच पद्धतीने चंपाषष्ठीच्या दिवशी सुद्धा घटावरील खंडोबाचा टाक उचलून घ्यायचा, पुन्हा अभिषेक पूजन करावे आणि परंपरेनुसार कुळाचार कुलधर्म पूर्ण करून तळी भरून महानैवेद्य, त्यात बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून हा मुख्य नैवेद्य तयार केला जातो आणि त्यात पुरणाची पोळी खास करून केली जाते. तळी कशी भरावी तर कुळधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरली जाते. तामणात तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजे हळद भरतात. नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी वर नागवेलीची पाने ठेवून नारळ ठेवतात, त्याची कलशासह पूजा करतात. पाच मुलांनी हात लावून ताम्हण वर उचलून त्यावर तीन वेळा कपाळ टेकवला जातो. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट येळकोट, म्हाळसाकांत कडे पठार की जय असा जय जयकार करतात. तसेच काही भागांमध्ये वेगवेगळी पद्धत असते, परंपरा ही वेगवेगळी असते. काही ठिकाणी सदानंदाचा येळकोट येळकोट मल्हार येळकोट, हर हर महादेव चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवांच्या शृंगारा कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार अशी सुद्धा काही ठिकाणी जय जयकार करण्याची वेगवेगळी परंपरा आहे. तुम्ही जशा पद्धतीने तळी भरतात, जय जयकार करतात, देवांची आरती करतात, अगदी चंपाषष्ठीच्या दिवशी तशाच पद्धतीने करायचं आहे.
असा जय जयकार करून जेजुरीच्या दिशेने दिवट्या बुदल्या घेऊन थोडे जायचे असते. म्हणजे किमान पाच पावलं जेजुरीच्या दिशेने पुढं चालत जायचे असते आणि त्या दिशेच पाच पावलं चालत असताना त्या दिशेस खोबरं आणि भंडारा म्हणजे भंडारा म्हणजे हळद उधळून जय जयकार करून पुन्हा घरी यायचं असतं. म्हणजे पाच पावलं चालताना सुद्धा तुम्हाला सुक्या खोबऱ्याचे तुकडे आणि भंडारा म्हणजे हळद उधळत जायचं आहे. पाच पावलं पुढं जेजुरीच्या दिशेने पाच पावलं पुढं चालत जायचं आहे आणि भंडारा आणि खोबरं उधळत पुन्हा घरी यायचं आहे तुम्हाला. म्हणजे साक्षात तुम्ही जेजुरीला जाऊन दर्शन करून भंडारा उधळून तुम्ही घरी येत आहात असा याचा अर्थ होतो. चंपाषष्ठीला तुम्ही जर देवांचं दर्शन घेत असाल तर सोन्याहून पिवळं, पण तुम्ही अशा पद्धतीने तळी भरत असाल तर खूप छान आहे. अशा पद्धतीने तळी भरायची आहे, देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून पुरणाच्या चौदा दिव्यांनी आरती करायची आहे. काही ठिकाणी काही घरांमध्ये कुळाचाराप्रमाणे पुरणाचे चौदा दिवे बनवले जातात. तामणात किंवा ताटात पुरण आपण गुळाचं किंवा साखरेचं तुम्ही जशा पद्धतीने परंपरेनुसार पुरण बनवत असाल, काही ठिकाणी गुळाचं बनवलं जातं, काही ठिकाणी साखर घालून किंवा गूळ साखर घालून एकत्रितसुद्धा चण्याची डाळ चांगली शिजवून मऊ मऊसूद डाळ शिजवतात, पुरण तयार करतात. ते संपूर्ण ताटात पुरण थापतात आणि मध्ये मध्ये होल पाडून त्यात वात टाकली जाते, फुलवात टाकतात आणि गाईचं तूप टाकतात. असे चौदा दिवे तयार करून काही ठिकाणी वेगळे दिवे बनवले जातात. आपण जसे कणकेचे दिवे बनवतो तशा पद्धतीने पुरणाचे सुद्धा दिवे बनवून चौदा दिव्यांनी देव्यां देवांची आरती केली जाते. काही ठिकाणी फक्त पाच दिवे बनवले जातात आणि देवांची आरती केली जाते. पाच दिवे बनवा, चौदा बनवा, तुमची जशी परंपरा आहे ना तशा पद्धतीने देवांना जरूर ओवाळायचं आहे. आता तुमचे खंडेराया कुलदैवत नाही, मग तुमच्याकडं अशी परंपरा नाही, तरी पण महिलांनो दादांनो तुमच्याकडं जर पितळेची चांदीची कसली कोणत्याही धातूची पंचारती असेल ना, आपण जेव्हा बघा पूजा वगैरे करतो गणपती बाप्पांची, आपल्याकडं सत्यनारायण असतो, पंचारती आपण जेव्हा करतो ना ती पंचारती असेल ना तर त्यात फुलवात टाका, गाईचं तूप टाका आणि देवांना जरूर आपल्या देवघरात जरूर ओवाळायचं आहे. घरात गणपती बाप्पा असतो, देवघरात आपण भोलेनाथ असतात, म्हणजे शिवशंकरांची शिवपिंडी, बाळकृष्ण, आपली कुलदेवी माता लक्ष्मी, सर्व देवी देवतांना चंपाषष्ठीच्या दिवशी या पंचारतीने जरूर ओवाळायचं आहे. आता ज्यांच्याकडं पंचारती पण नाही ना, आरती नाही ना तुमच्याकडं पंचारती, मग काय करायचं आहे महिलांनो, दिवाळीचे दिवे असतातच आपल्याकडं, स्वच्छ धुवून घ्या मातीच्या पंत्या मातीच्या पंत्या स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्यात फूल वात टाकायची आहे आणि अगदी थोडं थोडं तूप टाकायचं आहे. गाईचं तूप टाका. आता गाईचं तूप नाही, तुम्ही जे तूप वापरतात ते टाका. चिमूट चिमूटभर प्रत्येक दिव्यामध्ये हळद टाकायची आहे आणि ताटात ते दिवे घ्यायचे आहे आणि देवांची या दिवशी गणपती बाप्पांची आरती करा, शिवशंकरांची करा, तुमच्या कुलदेवी आईची करा, माता लक्ष्मीची, खंडेरायाची, स्वामींची करा. जेवढ्या आरत्या जमतील ना पंचारतीने ओवाळून देवांची आरती जरूर करायची आहे. सकाळी करा, संध्याकाळी करा, पण पंचारतीने देवांना जरूर ओवाळायचं आहे. या दिवशी देवांना छान अभिषेक घालायचा आहे. तुमच्याकडं शिवपिंडी असेल, गणपती बाप्पांची मूर्ती, बाळकृष्णाची, खंडेरायाचा टाक असेल, सर्व देवी देवतांना छान असं पंचामृताने, गाईच्या दुधाने किंवा साध्या पाण्याने का अभिषेक घालती नाही, त्यात थोडीशी हळद हळद जरूर टाका आणि स्वच्छ पाण्याने जरी अभिषेक घातला ना तरीही चालेल. देवघरातील मुख्य दिवा दिव्यात महिलांनो, देवघरातील मुख्य दिव्यात दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तेलाचा असेल, तुपाचा असेल, त्या दिव्यात चिमूटभर हळद, दिव्याखाली आसन द्या, थोडी तांदळाची रास करा, फुलांची रास करा, दिव्याला आसन द्या, ताटलीत ठेवलेला असेल अतिशय उत्तम. दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. दिव्यात चिमूटभर हळद, देवांचं नामस्मरण करा आणि हळद चिमूटभर हळद दिव्यात टाकायची आहे. दोन अख्ख्या लवंगा टाका, एक कापराची वडी टाका आणि असा दिवा तुमची इच्छा बोलून, तुम्हाला काय समस्या आहे, इच्छा आहे, देवांना बोलून घ्या. ओम नमः शिवाय मंत्र जपला तरीही चालेल. आणि असा दिवा आपल्या देवघरात अखंड दिवा जरूर लावून द्या महिलांनो. काळजी घ्या, विझणार नाही. जास्तीचं तेल तूप टाकून ठेवा. चंपाषष्ठीचा दिवस आहे, सोन्यासारखा दिवस आहे. सर्व सोन्यासारखं सुख ऐश्वर चारी दिशांनी खेचून आणेल. मुलांची प्रगती होईल. घरात कुटुंबात काही वादविवाद असतील, काही म्हणजे तुम्हाला आर्थिक टंचाई असेल किंवा कुणी त्रास देत आहे, शत्रू त्रास देत आहे, आजारपण आहे, कुठल्याही समस्या असू द्या, दिवा असा जरूर लावून द्या. बघा, सोन्यासारखं सुख ऐश्वर घेऊन येणारा हा दिवा आहे. रक्षण कवच दिवा आहे. सोन्याची जेजुरी आपण शे जेजुरीला तर जाऊ शकत नाही, पण चंपाषष्ठीला आपल्या घरात हळद टाकून दिवा तर लावू शकतो. देवांचं नामस्मरण करा आणि हळद टाकून दिवा आपल्या देवघरात जरूर लावा. चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही जर घटस्थापना केलेली असेल तर त्या घटाची माती टोपली वाहत्या पाण्यात विसर्जित केलेली आहे आणि देवांना आपण जो भंडारा अर्पण केलेला असेल, हळद अर्पण केलेली आहे, तो नित्य रोज आंघोळीनंतर पुरुषांनी हळद ती कपाळी लावायची आहे आणि मग बाहेर कामानिमित्त तुम्हाला पडायचं आहे. एखाद्या डबीत नीट ठेवून द्या. रोज कपाळी हळदीचा टिळा लावा. सोन्यासारखी प्रगती घेऊनच तुम्ही दादांनो घरी येणार आहे. असा हा माऊलींचा आशीर्वाद असतो आपल्याला, खंडेरायांचा आशीर्वाद असतो. तुम्ही जर घटस्थापना केलेली असेल तर जरूर ही हळद, हा भंडारा नीट सांभाळून ठेवा. वर्षातली सर्वात मोठी सेवा आपण करतो म्हणजे घटस्थापना. मार्गशीर्ष प्रतिपदा ते चंपाषष्ठी आपण देवघरात देवांचे घट बसवतो. या सहा दिवसात पाच दिवस उपवास करतो, सहाव्या दिवशी तो उपवास सोडतो, सहाव्या दिवशी घट उचलतो, पाण्यात विसर्जित करतो आणि चंपाषष्ठीच्या दिवशी कुळाचार पूर्ण करत असतो. मग अशा छान पद्धतीने सोन्यासारखा हा चंपाषष्ठीचा दिवस आपण साजरा करत असतो. तर ती हळद, तो भंडारा नीट सांभाळून ठेवा. महिलांनी जरी लावला तरी काही हरकत नाही. कुठल्याही कामानिमित्त तुम्ही बाहेर जात असाल, मुलांची परीक्षा, इंटरव्ह्यू, लग्न कार्य, शुभ बोलणी करायला जात आहात, ही हळद, हा भंडारा देवांचा आशीर्वाद लावा, मग बाहेर पडा. अपयश कधीच तुमच्या उंबरठ्यावर शिरकाव करू शकणार नाही. यशस्वी प्रगतिशील होऊनच घरी येणार असा ठाम म्हणजे इतका सुंदर अनुभव येतो. म्हणून तुम्ही जर घटस्थापना केलेली असेल, देवांना हळद भंडारा आपण रोज अर्पण केलेलं असेल, नीट सांभाळून ठेवा महिलांनो, दादांनो, रोज तुम्ही तो लावायचा आहे. नित्य आंघोळीनंतर नित्य कपाळी लावा. चंपाषष्ठीच्या दिवशी बुधवार आलेला आहे. जरी दुसऱ्या दिवशी गुरुवारी आपला गुरुवार आहे महिलांनो, मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आलेला आहे सत्तावीस नोव्हेंबरला. जरी सव्वीस तारखेला बुधवार आहे तरी पण महिलांनो दोन्ही दिवस आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन जरूर करायचं आहे. आता महिलांना वाटेल की उद्या करायचंच आहे आपल्याला, गुरुवारी माता लक्ष्मीची सेवा करणार आहोत, पूजा करणार आहोत, घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करणारच आहोत. तरी पण सव्वीस तारखेला सर्व सर्व महिलांनी आपल्या घराच्या उंबरठ्यावर अगदी पातळ जरी लेपन केलं ना तरीही चालेल, पण हळदीचं लेपन आपल्या घराच्या उंबरठ्यावर जरूर करा. महिलांनो, सोन्याचे दिवस येतील, खरंच सांगते, शंभर नाही हजार टक्के तुम्हाला सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. मुलांना यश मिळेल, प्रगती मिळेल, सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. मल्हारी देवता खंडोबा रायांची इतकी कृपा होईल की खरोखर सोन्याचे दिवस येतील. म्हणून सव्वीस तारखेला आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन, भंडाऱ्याचं लेपन जरूर करा. थोडं गोमूत्र टाका, गुलाबजल असेल टाका, नसेल फक्त गोमूत्र आणि फक्त हळद पातळ जरी लेपन केलं ना, खंडेरायाची तुमच्यावर वर्षभर अखंड कृपा राहील. म्हणून असं लेपन आपल्या मुख्य उंबरठ्यावर जरूर करा. कधीच कुणाची नजर बाधा लागणार नाही, शत्रू कधी तुमच्या उंबरठ्यावर शिरकाव करू शकणार नाही. खंडेरायाचं नामस्मरण करा.
आणि मग आपल्या उंबरठ्यावर जरूर हळदीचं लेपन करा महिलांनो. या दिवशी आपल्या मुख्य दरवाजावर सुद्धा दार स्वच्छ पुसून घ्या, हळद ओली करा. हळदीने एक स्वस्तिक आपल्या मुख्य दरवाजावर, बाकी नाही कुठं काढलं ना महिलांनो चालेल, फक्त मुख्य दार पुसून घ्या आणि छान असं स्वस्तिक हळद ओली करून एक स्वस्तिक आपल्या मुख्य दारावर जरूर काढा. आजूबाजू दोन दोन रेषा द्या, छान असं स्वस्तिक काढा. बघा खूप शुभ परिणाम तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या घरात दिसून येतील तुम्हाला. या दिवशी घरातल्या प्रत्येक व्यक्तीने महिलांनो आपणच काळजी घ्या. प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची आहे तुम्हाला. तुमचा गुरुग्रह मजबूत होईल, तुम्हाला काही शारीरिक मानसिक त्रास असतील निघून जातील. तुमच्या आजूबाजूचं मनातलं वातावरण सकारात्मक होण्याला खूप खूप मदत मिळेल. म्हणून सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात चंपाषष्ठीच्या दिवशी अगदी चिमूटभर, थोडीशी चिमूटभर हळद टाका. लहान लेकरांना सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. खूप छान तुम्हाला परिणाम दिसून येतील तुमच्या आयुष्यात. पुरातन काळी मणी आणि मल्ल नावाचे दोन दैत्य होते. त्यांनी सज्जनांचा खूप छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि मणिचल पर्वतावर मोठे युद्ध केले. या युद्धात मणी दैत्य शरण आला आणि मल्ल दैत्य ठार झाला. मल्ल दैत्यावरून भगवान शंकरांच्या या अवताराला मल्हारी असे नाव पडले. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्ठी असे सहा दिवसांचे युद्ध झाल्यामुळे हे सहा दिवस खंडोबाचे नवरात्र म्हणून साजरे करत असतो आपण. पाच दिवस उपवास करून तो सहाव्या दिवशी सोडला जातो. या सहा दिवसात देवांसमोर माळा बांधल्या जातात. खंडोबाला झेंडूची फुलं खूप प्रिय आहे, म्हणून महिलांनो दादांनो या दिवशी चंपाषष्ठीच्या दिवशी सर्व देवी देवतांना झेंडूची फुलं आवर्जून अर्पण करा. आणि आपलं मुख्य दार असेल ना तिथं पाच पानं घ्या आंब्याची, त्यात झेंडूची फुलं टाका, छान असं तोरण बनवा, स्वतःच्या हाताने बनवा, विकत आणा, पण झेंडूचं फुलं आणि पाच आंब्याची पानं आपल्या मुख्य दारावर जरूर ब लावायचं आहे तोरण. दुसऱ्या दिवशी आपली मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवारसुद्धा आहे. पुन्हा हे तोरण काढून टाका आणि मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारीसुद्धा पाच आंब्याच्या पानांची डहाळी आपल्या मुख्य दरवाजावर महिलांनो जरूर लावा. पण चंपाषष्ठीच्या दिवशी पाच फुलं झेंडूची घ्या, पाच पानं आंब्याची घ्या. शास्त्रानुसार शास्त्रोक्त पद्धतीने आपल्या दाराला झेंडूच्या फुलांचं आणि आंब्याच्या पानांचं तोरण चंपाषष्ठीला जरूर लावा. चंपाषष्ठीच्या दिवशी श्वानास म्हणजेच कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आपण प्रत्येक महिला चंपाषष्ठीच्या दिवशी बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत असा नैवेद्य तर बनवणारच आहोत. आणि पुरणाची पोळी, बऱ्याच ठिकाणी पुरणाची पोळी बनवली जाते, पण गोड जास्त कुत्र्यांना श्वानास खाऊ घालू नये.
तर आपण काय करायचं आहे महिलांनो, दादांनो, एक छोटीशी बाजरीची भाकरी घ्यायची आहे किंवा बाजरीची मोठी भाकर असेल त्यातील थोडासा तुकडा तोडून घ्या त्या बाजरीच्या भाकरीचा आणि त्या बाजरीच्या भाकरीला थोडंसं गाईचं तूप लावायचं आहे आणि अगदी बारीकसा गुळाचा खडा ठेवायचा आहे. अगदी बारीकसा ठेवा, जास्त कुत्र्यांना गोड खाऊ घालू नये. तर अगदी बारीकसा गुळाचा खडा त्या भाकरीवर ठेवा आणि स्वतःच्या हाताने कुत्र्याला जरूर खाऊ घाला. त्याच्या मानेवरून थोडासा हात फिरवा फिरवा चावू चावत वगैरे नसेल तर, नाही तर मग लांबून खाऊ घातलं तुम्ही तरीही चालेल. आता घरातला असेल, आजूबाजूचा असेल, तुमच्या ओळखीचा कुत्रे बघा एक दोन दिवसात इतके आपल्याला प्रिय होऊन जातात आणि आपण सुद्धा त्या कुत्र्यांना इतके प्रिय होऊन जातात की आपण गेलो, आपली चाहूल जरी लागली ना, आता मी वै बाहेर वगैरे गेली तर दोन चार कुत्रे अगदी माझे म्हणजे इतके फ्रेंड झालेले आहेत की आपण आपली चाहूल जरी लागली, आपली पावलं जरी वाजली ना बाहेर खाली उतरल्या उत उतरल्या उतरल्या तर ते लगेच शेपटी हलवून लगेच धावत आपल्याजवळ येतात. तुमच्या जवळ जर असे कुत्रे येत असतील ना, त्यांना आवर्जून चंपाषष्ठीच्या दिवशी असा नैवेद्य खाऊ घाला. गुळाचा खडा कृपया बारीकसा घ्या, जास्त गोड कुत्र्यांना खाऊ घालू नये. बिस्किटं वगैरे पण खाऊ घालत असाल, जास्त गोड कुत्र्यांना खाऊ घालू नये. तर असा नैवेद्य खाऊ घाला, त्यांच्या मानेवरून डोक्यावरून हात फिरवा. बघा प्रेमळ प्राणी आहे, जेवढं प्रेम द्याल ना तेवढे ते आपल्याला प्रेमाने जवळ येतात. आणि आता तुमच्या घरात जर नसेल बनवलेली भाकरी वगैरे तर मग ताजी चपाती घ्या. कधी पण कुत्र्याला आपण जे अन्न खातो ना त्यातलंच अन्न त्यांना पण खाऊ घालायचं आहे, नाहीतर मग नाही खाऊ घातलं ना तुम्ही तरीही चालेल. अन्न खाऊ घालताना ताजंच खाऊ घालायचं आहे. मग प्राणी असू दे नाही तर कुणी पण, कुणाला पण देताना अन्नदान करताना ताजंच द्यायचं आहे. आपण नंतर जेवलो चालेल, पण त्यांचा आधी पोट भरायचं आहे. तर चंपाषष्ठीच्या दिवशी खरंच आपण जेवण्याआधी कुत्र्याला जरूर अन्नदान करा. थोडीशी भाकर खाऊ घाला किंवा ताजी चपाती बनवलेली असेल, ज्वारीची भाकर असेल, चपाती असेल, बाजरीची भाकरी, थोडंसं तूप लावा, बारीकसा चिमूटभर गुळाचा खडा ठेवा, स्वतःच्या हाताने खाऊ घाला. हात फिरवू देत असेल मानेवरून हात फिरवा, घरी या आणि मग तुम्ही जेवायचं आहे. खूप सोन्यासारखे अनुभव येतील. तुमचे नऊ ग्रह, नऊच्या नऊ ग्रह तुमच्या कुंडलीतील इतके मजबूत होतील की तुम्हाला कसलीच म्हणजे तुम्हाला गुरुग्रह असेल, शुक्रग्रह, काही तुमच्या कुंडलीत वाईट परिणाम देत असतील कुठले ग्रह, ते सुद्धा नीट होऊन जातील, सुधारून जातील. इतका सुंदर तुमच्या जीवनावर, तुमच्या कुंडलीवर इतका छान परिणाम होईल आणि खंडोबारायाची तुमच्यावर अखंड कृपा प्राप्त होणार आहे. सुख, ऐश्वर, प्रत्येक कामात प्रगती, सर्व सर्व तुम्हाला सुख ऐश्वर मिळवून देणारी ही सेवा आहे. म्हणून श्वानास चंपाषष्ठीच्या दिवशी श्वानास कुत्र्याला असा नैवेद्य जरूर खाऊ घालायचा आहे.
तुमच्या घराजवळ जर खंडेरायाचं मंदिर असेल तर तिथं आवर्जून सर्वांनी जा आणि तिथं जाऊन एक दिवा लावून द्यायचा आहे. खोबरं भंडारा घेऊन जायचा आहे, देवांच्या चरणी अर्पण करायचा आहे. तिथं प्रसाद वाटता आला, भंडारा सुख खोबरं तुम्हाला उधळता आलं देवांच्या मंदिरावर तर तुम्ही उधळू पण शकता. ज्या त्या मंदिराची परंपरा वेगवेगळी असते. तुमच्या घराजवळचं मंदिर असेल तिथं भंडारा उधळत असतील, तुम्ही उधळू शकतात. आपण जेजुरीला तर वगैरे उधळतोच. प्रत्येक खंडेरायाच्या मंदिरावर चंपाषष्ठी असू द्या किंवा जेव्हा आपण दर्शनास जातो तेव्हा भंडारा उधळ उधळतो आपण, सुकं खोबरं उधळतो. तर ते सुकं खोबरं घेताना पण सव्वा पाव, सव्वा किलो अशा प्रमाणात घेतलं जातं. तुम्ही एक सुक्या खोबऱ्याची वाटी जरी घेऊन गेलात तरीही चालेल.